हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. बघा, धने, मिरची, कोथिंबीर, खोबरे आणि लसूण घेतलेला आहे. खोबर छान कट करून घ्यायचं आहे. वाळलं असेल तरी चालतं किंवा ओला खोबर असलं तरीही चालतं. आज आपण पाटवडी रस्सा आमटी बघणार आहोत. खूप छान होतं. बघा, कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायचं आहे, मिरच्या पण कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला सगळं व्यवस्थित. खूप मोठा व्हिडिओ झालेला त्यामुळं मी असं केलं आहे. बघा, आता मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. खूप छान लागतं हे पाटवडी रस्सा आमटी. आता बघा, धने, जिरे आणि हे जे आपण सगळं घेतलेलं आहे हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर सोडून मीडियम गॅसवर भाजायचं आहे. जास्त हाय करायचं नाही. हाय केलं तर मसाला करपेल आणि ते छान भाजलं जाणार नाही. बघा, आता पूर्ण लो केलेला आहे ग्लास गॅस मी. व्यवस्थित छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे ज्यानं काय होतं, भाजीला खूप छान टेस्ट येतो. बघा, आता हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे. बघा, ह्यामध्ये आपल्याला हव्या त्या प्रमाणात बेसन घ्यायचं आहे. मी दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. हे छान आता म्हणजे पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ आणि ओवा घातलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट. तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट घालू शकता, नसेल तर नाही. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भजीचं पीठ असतं ना, त्याच्यापेक्षाही पातळ पीठ करून घ्यायचं आहे. छान असं आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता, मी दाखवल्यासारखंच असं पातळ करून घ्यायचं आहे. आणि खूप वेळ म्हणजे एक पाच दहा मिनटं त्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं. आता हे बघा, थंड झालेला आहे मसाला. आता हे छान मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत पीठ छान रेस्ट होतं, म्हणजे फुलून येतं पीठ. लगेच घ्यायचं नाही करायला, एक पाच मिनिट तर तसंच ठेवून द्यायचं. आपली रस्सा आमटी होईपर्यंत छान पीठ ते फुलेल आपलं. बघू शकता, मिक्सरला मी ग्राइंड करून घेतले. मसाला सुखाच केलेला आहे, पाणी बिना न घालता सुखा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. बघू शकता, आता इथं आपल्याला गॅस ऑन करायचा आहे, तेल घालायचं आहे. तुम्हाला बेसिक मसाले घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, पण इथं मी छान असं वाटण तयार करून घेतले म्हणून थोड्या प्रमाणात मसाले घालणार आहे. आता मीठ घालून घेतलं आहे, मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आणि कढीपत्ता. आणि आता हे जो आपण मसाला तयार केलेला आहे तो ह्यामध्ये वाटण घालून घ्यायचा आहे. छान असं एकसारखं फिरवून घ्यायचं. आता ते छान भाजलं गेलं पाहिजे. पहिल्यांदा आपण बिना न तेल टाकता छान भाजून घेतलेलं. आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत. बघू शकता तुम्ही किती छान मस्त तेल सुटतोय. चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे मीडियम गॅसवरच करायचं आहे, हाय करायचा नाही, नाहीतर करपेल मग.
बघू शकता तेल किती छान मस्त सुटतोय आता. आता आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण लाल शिमला मिरची पावडर घालायचं आहे, छान रंग येण्यासाठी. घरगुती लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला, हळद हे आपले बेसिक मसाले घालायचे. बघू शकता वास मस्त यायला लागला आहे. घरचा मसाला परत तो तयार केलेला मसाला. आता तुम्हाला जितकं पातळ हवं तुम्ही तितकं पातळ ते रस्सा करू शकता, रस्सा आमटी. मला बघा एवढंच पाहिजे होतं म्हणून मी ज्या मिक्सरमध्ये भांड्यामध्ये करून घेतलेला मसाला त्यातच पाणी घालून मी ठेवलेला आहे. आता आमटी उकळी येण्यासाठी मी तिकडं ठेवलेलं आहे त्या साईडला. आता इथं आपण पाटवडी करून घ्यायची आहे. बघा इथं एक थेंब पण मी ते पाण्याचा वापर करणार नाही आहे. छान असं तेल घालून घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे, जास्त घालायचं नाही आहे. तेल गरम झालं की मग त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे टाकायचे. हवे असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण पिठामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, चव जराशी छान यावी म्हणून. तसंच जरी खाल्लं तरी चालतील त्या वड्या. आता हे बघा बेटर आता उचलून ह्यामध्ये मी ओतलेलं आहे. परत आता एक थेंबही मी पाण्याचा वापर केला नाही. किती छान तयार होतो बघा. पातीला लागतसुद्धा नाही, करपतसुद्धा नाही. पातील पण आपलं आहे तसंच भांडं स्वच्छ राहतं आणि गोळा आपला बघा किती छान तयार होतो. बघा मी परत एकदा दाखवलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा असं. बघा कंटिन्यू असं एक तीन मिनटं तरी दोन तीन मिनटं तरी हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं होतं, पातील सोडतं ते सगळं सारण जे आहे ते आपलं. आता हे आपण एका डिशमध्ये किंवा असं पोळपाट तुमच्याजवळ असेल असं तर त्याला तेल लावून घेऊन त्याच्यावर घालून घ्यायचं ते. तुम्ही ताटामध्ये घातलं तरी चालतं किंवा पोळपाटावर घातलं तरी चालतं. मी पोळपाटावरच करते. बघा आता हे व्यवस्थित छान असं पसरून घ्यायचं आहे. आता आपल्या आमटीलासुद्धा तिकडं उकळी यायला लागलेली आहे. बघू शकता हे असं चपाती पलटायचं असतं ना, ह्याच्यानं असं थापून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बसतं, सेट होतं आणि वड्या पण छान कापता येतात. बघू शकता व्हिडिओ फास्ट दाखवला आहे मी, खरं त्यामध्ये व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आपल्याला थोडा वेळ. हे कोमट जरी झालं तरी चालतं. बघू शकता आता आमटी इकडे घेतलेली आहे मी. बघू शकता तुम्ही किती छान उकळी आलेली आहे, वास पण मस्त सुटलेला आहे बघा. आता हे बऱ्यापैकी आपलं कोमट म्हणजे थंड होत आलेलं आहे. आता मी कोथिंबीर चिरून घेते. त्याच्यावर तुम्ही कोथिंबीर आणि ओलं नारळाचं किस जरी टाकून तुम्ही खाल्लात तरी छान लागतं ते, तसंच जरी खाल्लात तर. बघू शकता थोडी कोथिंबीर आमटीमध्ये आणि थोडी पाटवडीवर घालायची. असंच आता हे कट करून तुम्ही खाल्लात तरी चालतं. आता हे छान हे जे आपण काप करून घ्यायचे. थंड झालेलं आहे बऱ्यापैकी.
बघू शकता तुम्ही, वास मस्त सुटलेला आहे, बघूनच खाण्याची इच्छा होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. हे असं वड्या मी सारखं करते, रस्सा पण करते, तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. व्हिडिओ खूप मोठा झालेला त्यामुळे मी थोडंसं फास्ट पळवलेलं आहे. बघा हे वड्या किती छान आणि मस्त निघलेल्या आहेत, बिना न त्रास घेता मस्त असे निघलेले आहेत. आता हे बघा वड्या असं एक एक आपल्याला वड्या त्या रस्स्यामध्ये सोडायच्या आहेत आणि एखादं मिनिट उकळी घ्यायचे. आणि हे वडे आता मी खाण्यासाठी ताटाला लावण्यासाठी ठेवणार आहे. खूप छान होतं. जितकं तुम्ही रस्सा पातळ कराल ना तितकं ह्या वड्या घातल्यानंतर त्याला दाटसरपणा येतो, त्यामुळे पातळ करायचं आपल्याला हवा त्या प्रमाणात. जास्त पातळ केलं तरी चालतं, कारण वडी घातल्यानंतर त्याला दाटसरपणा येतो, म्हणून सांगते मी. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. अशाच मस्त अशा छान छान रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघू शकता इकडे आपल्या पाटवड्या पण तयार आहेत आणि पाटवडीची रस्सा आमटीसुद्धा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. बघू शकता किती मस्त वास सुटला आहे. बघू शकता दाटसरपणा आलेला आहे आता त्याला आमटीला. आमटी आपली तयार आहे. कट पण किती छान आला आहे बघा, मस्त असा. आता मी आमटी काढून दाखवते तुम्हाला बाउलमध्ये. बघू शकता कसला भारी कट आला आहे. जसं नॉनव्हेजचं करतो ना आपण कटचं, तर सेम तसंच झालं आहे.